नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. 4347 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो खेड चाकण 1000 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1600चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट 2935 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सातारा 80 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1800 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 13986 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2350चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव लाल कांदा 266 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2700 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती संगमनेर लाल कांदा 2389 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2121चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पाथर्डी लाल कांदा 857 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा <clears throat> 3431 quintal कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा 10097 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो येवला उन्हाळी कांदा 5000 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1900 रुपयांचा दर मिळत आहे. <clears throat> तर मित्रांनो हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.